फडणवीसांकडून काल ऑफर, उद्धव ठाकरेंनी आज अँटी चेंबरमध्ये घेतली भेट, दोघांमध्ये 20 मिनिटं चर्चा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आणि विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निरोप समारंभानिमित्त विधान परिषदेत मुख्यमंत्र्यांसह अनेक मंत्र्यांची, नेत्यांची भाषणं झाली. यावेळी सभागृहात ठाकरे आणि शिंदे गटात चांगलीच जुगलबंदी पाहायला मिळाली. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी एकमेकांविरोधात टोलेबाजी केल्याचं दिसून आलं. तत्पूर्वी आपल्या भाषणात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना थेट ऑफरच देऊ केली. त्यानंतर सभागृहात चांगलाच हशा पिकला. मात्र हे सभागृहातील खेळीमेळीचं वातावरण असल्याचं ठाकरे गटाकडून स्पष्टीकरण देण्यात आलं. मात्र राजकीय वर्तुळात या ऑफरची चांगलीच चर्चा होते. त्यातच आज उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली. या भेटीत तब्बल 20 मिनिटं चर्चा झाल्याची माहिती आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, devendrafadnavis यांची अँटी चेंबरमध्ये 20 मिनिटं चर्चा झाली. त्यामध्ये विधानसभा विरोधी पक्षनेतेपद, त्रिभाषा सूत्र आणि हिंदी सक्ती संदर्भात उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांच्या चर्चा झाल्याची माहिती आहे. हिंदीची सक्ती हवीच कशाला हे पुस्तक उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीसांना दिले. तसेच हेच पुस्तक नव्यानं नेमण्यात आलेल्या समिती अध्यक्ष नरेंद्र जाधव यांना आपण द्यावे असं devendrafadnavis यांनी उद्धव ठाकरेंना म्हटलं आहे. तर विधानसभा विरोधी पक्षनेतेपद हे विधानसभा अध्यक्षांचा अधिकार आहे. मात्र हे विरोधी पक्षनेतेपद अजूनही दिलं जात नाही. त्या संदर्भात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्री यांच्यासोबत अँटी चेंबरमध्ये चर्चा केल्याची माहिती आहे. विशेष म्हणजे यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेचे काही आमदार देखील उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mumbai.